पवित्र सोवळी एकतीच भूमंडळी. या पृथ्वी तलावर, या भूमंडळामध्ये, या जगतात संत जी संतांचं जीवन केवळ कसं आहे? पवित्र आहे. आता भूमंडळावर संत जीवन पवित्र आहे. एके ठिकाणी महाराजांचा अभंग आहे, मुळात ज्या जगात तुम्ही आम्ही राहतो ते जग पवित्र की अपवित्र? अ तुकोबाराय म्हणले, ज्या जगात तुम्ही आम्ही राहतो ते जगच मुळात अपवित्र आहे. जगा मंगळ लागे देखता विटाळ. घराच्या बाहेर पडलो की आज नको त्या गोष्टी आम्हाला पाहायला मिळतात, अपवित्र दृश्य पाहायला. जग आता कुठं चाललंय इथे कीर्तनातून सांगण्यापेक्षा आता सगळ्यांना माहित आहे. आज गल्लीत काय चाललंय, दिल्लीत काय चाललंय, आम्हाला गल्लीत बसल्या बसल्या इंटरनेटवर कळत आहे. किती अधोगतीकडे, अधपतनाकडे आमची वाटचाल चालू आहे. या सगळ्या अपवित्र गोष्टींचं दर्शन आम्हाला होत आहे. म्हणजे याचा अर्थ जग अपवित्र आहे. याच्यापेक्षा जरा जरा इतकं दूर जात नाही, जवळ या जरा. जवळ या म्हणजे कीर्तनात या, कीर्तनात या म्हणजे कीर्तनाकडे लक्ष द्या बरं का. जगाचा विचार सोडून द्या. जग अपवित्र यात नवल नाही. तुम्ही आम्ही ज्या शरीराचा आश्रय केलाय ना, ते शरीर सुद्धा पवित्र की अपवित्र? अ नाही अपवित्र शरीरायसे. जगाच्या पाठीवर शरीरासारखी अपवित्र गोष्टच कोणती नाही. जरा सांगू का, माझा अधिकार कमी पडतो बरं का. नाथ महाराजांची एक ओवी आहे, पण त्या ओवीचा अर्थ जरा फार अवघड आहे. माझा अधिकार लहान आहे, तुम्ही इथं सगळे ज्येष्ठ मंडळी आहात. या शरीराची निर्मितीच मुळात कशी आहे? अपवित्र आहे. कशी निर्मिती होते नाथ महाराजांनी वर्णन केलंय. रजस्वलेचे पूर्ण रुधिर, तेथे पित्याचे रेत मात्र, तैची गाठोनी होय शरीर, मुख्य अपवित्र देह संग. आता या ओवीचा अर्थ सांगायची मला गरज नाही, तुमच्या लक्षात आलं असेल की इतकं अपवित्र शरीर आहे आणि तुम्ही म्हणता की संत जीवन पवित्र आहे. आमचंही शरीरच आहे आणि संतांचंही, तेही मानवी शरीर, तेही पंचीकृत पंचमहाभूतापासून जन्मलेलं आहे. पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश या पंचमहाभूतांपासून त्यांचंही शरीर निर्माण झालेलं आहे आणि तुमचं माझंही शरीर याच पंचमहाभूतापासून निर्माण झालेलं आहे. मग आमचं अपवित्र आणि त्यांचं पवित्र कसं काय? विठ्ठला विठ्ठला. मुळात त्यांची आणि तुमची माझी प्रत्येक क्रिया सारखीच आहे, प्रमाण आपल्याला पाठ आहे. संतांचंही शरीर तुमच्या माझ्यासारखंच आहे, आमचंही शरीर त्यांच्यासारखंच आहे. नोहे नोहे त्यांची क्रिया आणि तुमची माझी क्रिया गुरुजी सारखीच आहे. आम्ही खातो, संतही खातात, आम्ही पाहतो तेही पाहतात, आम्ही झोपतो ते भगवद्गीतेत वर्णन आहे. पश्यय शृण्वन स्पृशय जिघ्रन नश्नन गच्छन स्वपय श्वसन प्रलपन विसृजन गृह्णन नुन्मिशन निमिषन्नपि इंद्रियाणि इंद्रियार्थेषु वर्तन्त इति धारयन ते वर्तत दिसती देही परिते देही ना माझ्या ठाई. ज्ञानोबाराय म्हणतात तुमचं आमचं आणि त्यांचं वर्तन सारखंच आहे, पण तरी सुद्धा संत नव्हती जगामा, संत नवती जगामा.
पाषाण म्हणून लिंग. समुद्र नदी नो हे पैगा, समुद्राला नदी म्हणून चालणार नाही. महादेवाच्या मंदिरात जे लिंग असते त्या लिंगाला दगड म्हणून चालणार नाही. या महाराजांच्या गळ्या हातामध्ये आता गळ्यामध्ये आपल्या वारकऱ्यांच्या तुळशीची माळ आहे. तुळशीला रुद्राक्षाला लाकूड म्हणून चालणार नाही. गाईला नंदीला ढोर म्हणून चालणार नाही. आई वडिलांना मनुष्य म्हणून चालणार नाही. मग श्रेष्ठ तनु देवाची हा ते प्रत्यक्ष देवच आहे. तसं संत महात्म्यांना मनुष्य म्हणून चालणार नाही. ते माणूस जरी असले तरी संत नवती जगा मानसा त्या सारिके. मग महाराज त्यांचंही शरीर आहे आणि तुमचं माझंही शरीर आहे. मग तेही ते सुद्धा शरीर अपवित्रतेतूनच निर्माण झालंय. पण त्या शरीराला त्यांनी पवित्र केलं. कशा कशाच्या जोरावर? पवित्रची.
जो दे अच्युत सर्व काळ जो दे अच्युत पवित्र तो देह वाणी पुण्यवंत वाणी पुण्यवंत.
वा सर्व विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. संतांचं शरीर आणि तुमचं माझं शरीर जरी सारखं असलं तरी ते पवित्र का झालं? पवित्र तो देह वाणी पुण्यवंत जो वदे अच्युत सर्व काळ, किंवा हरिपाठ कीर्ती मुखे जरी गाय पवित्रची होय, देह त्यांचा त्यांचा देह भगवन नामाचा आश्रय केला त्या शरीराने, म्हणून ते शरीर पवित्र आहे, म्हणून संत पवित्र. नाहीतरी नामही कसं आहे, पवित्राणाम पवित्रयो मंगलानांच मंगलम, अमंगलाला मंगल करणार, अपवित्राला पवित्र करणाऱ्या नामाचा आश्रय त्या वाणीने घेतला, म्हणून वाणी पुण्यवंत तो देह पवित्र, म्हणून पवित्र सोवळी एकतीच भूमंडळी. चला बरंच चिंतन आपल्याला करता येईल. संत जीवन निस्त पवित्र नाही, अत्यंत पवित्र आहे. काही गोष्टी जिवंत असतानाही पवित्र असतात आणि गेल्यानंतरही पवित्र असतात. काही गोष्टी जिवंत असतानाही अपवित्र आणि मेल्यानंतरही अपवित्र. काही गोष्टी जिवंत असताना पवित्र पण मेल्यानंतर मेल्यानंतर अपवित्र. काही गोष्टी जिवंत असतानाही अपवित्र, आपण चिंतन करू शकतो. ऐका, काही गोष्टी बघा तुम्ही, असतानाही अपवित्र आणि मेल्यावरही अपवित्र. कावळा असतानाही अपवित्र, मेल्यानंतरही अपवित्र. गाय असताना पवित्र, गोमाता तिचं शरीर असताना पवित्र पण गेल्यानंतर अपवित्र. काय कोंबड्या ते बकडे बकरे वगैरे असतात ना, ते काय त्याचं शरीर असताना अपवित्र असतं, पण त्या शरीराच्या चामड्यापासून तयार झालेला ते चामडं कीर्तनात आलं आणि ते सुद्धा काय झालं, पवित्र झालं. ही नामचिंतनाची ताकद आहे. विठाला विठाला. पण संत जीवन असतानाही पवित्र आणि गेल्यानंतरही पवित्र. संतांचं शरीर असतानाही पवित्र आहे आणि संत गेल्यानंतर त्यांचं स्मरण करा, पुण्यवंत व्हावे घेता सज्जनांची नावे. ते गेल्यानंतरही त्यांचं कार्य पवित्र रूपानं मागे उरत असतं, म्हणून पवित्र सोवळी एकतीच भूमंडळी. चला कितीतरी आपल्याला कोट्या करता येतील, आमचे गुरुजी म्हणायचे बरं का. काही गोष्टी पवित्रही नाहीत आणि गोडही नाहीत. काही गोड आहेत पण पवित्र नाहीत, काही पवित्र आहेत पण गोड नाहीत, काही गोष्टी मात्र पवित्रही आहेत आणि गोडही आहेत. विठाला विठाला.
बघा तुम्ही, काही गोष्टी गोडही नाहीत आणि पवित्रही नाही. कोणती गोष्ट हो? म्हणून तर माणसं डोळे झाकून पितात बघा ते. <laughs> जागेत ना तुम्ही सगळे. काय गोडही नाही आणि पवित्रही नाही, तरी माणसं त्या मार्गाला जातात. का जातात मला काही कळत नाही महाराज. जीवन बर्बाद कर जर होत असेल तर त्या व्यसनाने होत असतं. जीवनामध्ये सगळ्यात मोठा तोटा जर कशाने होत असेल तर कुसंगतीने होत असे असतो. म्हणून व्यसन करू नका, कुसंगती करू नका. गळ्यात पवित्र तुळशीची माळ घाला, आई वडिलांची सेवा करा, साधू संतांचा सन्मान करा आणि या संत महात्म्याच्या संगतीत या जीवनाचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. विठाला विठाला. म्हणून गोडही नाही आणि पवित्रही नाही. एक गोष्ट अशी आहे, गोड आहे पण पवित्र नाही. कोणती हो? गोड आहे पण पवित्र नाही. आता हे इथं साधू महात्मे आहेत, काही काही साधू दोनशे दोनशे वर्षे जगतात जगतात. आता ते कुंभमेळ्यात आले होते, शंभर शंभर सव्वाशे सव्वा दोनशे दोनशे वर्षाचे. हट्टी साधू एकाचा हात वर होता असा, ते हातच खाली घ्यायला तयार नाही. उभारीला <laughs> कधी खाली घेणार त्यांनी, ते त्यांचं काहीतरी व्रतच होतं, बारा वर्ष हात वरच वाळून गेला पार हात. ते असे हट्टी साधू असतात, हे जगतात दोनशे दोनशे वर्ष गणेश बाबा. पण का जग कसे जगतात माहित आहे? ते वनामध्ये राहतात ना, तिथे एक विष असतं, विष, आणि ते विष खातात रोज थोडं थोडं. विष खाल्ल्या खाल्ल्यानंतर माणूस जगतो की मरतो? तुकोबाराय तुकाराम महाराज हा मरतो. पण हे विष असं आहे, ते रोज थोडं थोडं खातात आणि आयुष्य वाढवतात. साधुनी बचनाग खाती तोळा तोळा, रोज तोळा तोळा खातात. पण ते जे विषय आहे ते कसं आहे, गोड आहे का पवित्र आहे? महाराज म्हणले ते फक्त गोड आहे, पवित्र नाही, पण आयुष्याकरता ते खातात. बापा विषाची मधुरता जनी आवडी उपजे चित्ता, परी परिणामू विचारिता प्राणुहारी. ते काय करतं, आयुष्य वाढवतं. हे गोड आहे पण पवित्र नाही. एक गोष्ट अशी आहे, गोड नाही पण पवित्र आहे. कोणती हो? गोमातेचं गोमूत्र गोड नाही नसेल कदाचित, पण ते फार पवित्र आहे. किती पवित्र आहे सांग. आता ते आरोग्याचे इथं आयुर्वेदाचार्यच आहेत आमचे बळीराम महाराज. आता आता गोमूत्रापासून काय काय फायदे होतात हे माझ्यापेक्षा ते तुम्हाला चांगलं सांगतील. विठाला विठाला. फार महाराज गोमूत्र जर दररोज, आता ते फुकट एखादी संतांनी आम्हाला फुकट गोष्टी सांगितल्या म्हणून त्याची किंमत कळत नाही गुरुजी. फुकट कळालं की महत्व कळत नाही, मग ते कीर्तनही असू द्या, का कोणतीही गोष्ट असू द्या. विठाला विठाला विठाला. चला, तुम्हाला लवकर कळालं त्याबद्दल खूप खूप धन्यवाद बरं का. नाही, आणि आपल्याकडे एक स्ट्रॅटर्जीच निर्माण झाली आता. काय, जो जास्त घेतो तो मोठा आहे का नाही? आता ती आमच्या महाराजांना मला विचारलं त्या दिवशी, गुरुजी बरोबर आहे ना? त्यांनी विचारलं, हॅलो महाराज आता तुमचं जरा अवघडच आहे. म्हणलं काय झालं? मला तुमची तारीख घ्यायची. म्हणलं घ्या की मग, हरकत नाही. पण ते आता तुमचं ते काय आता तुमचं सगळ्या महाराष्ट्रात झालं, हे सगळे तुमचे आशीर्वाद आहेत बरं का. मी तर नेहमी सांगत असतो, एखादं एखाद्या गोष्टी एखाद्या यशाच्या शिखरावरती एखादा व्यक्ती गेला म्हणजे ते एकट्याचं नसतं ते श्रेय, त्याचं श्रेय सगळ्यांचं असतं. त्याच्यामध्ये गुरुजनांनी दिलेला आशीर्वाद असतो, त्यांनी दिलेलं ज्ञान असतं, आईवडिलांचं ऋण असतं आणि मित्रवर्गाचं सुद्धा त्याच्यामध्ये प्रेम असतं, शुभेच्छा असतात. आता मला सांगा, माझं गाव कुठं? सोनपेठ. इथून हे सव्वाशे दीडशे किलोमीटरवर ही सगळी मंडळी, यांचा आणि माझा कसलाच परिचय नव्हता. पण जेव्हा त्या सोनी मराठी या वाहिनीने मला महाराष्ट्राचा लाडका कीर्तनकार म्हणून चांदीची वीणा दिली आणि पुरस्कार घोषित केला, तेव्हा या आपल्या सगळ्या गावातील परिसरातील मंडळींनी परिचय नसताना स्टेटस ठेवले हो. हे हे वारकरी संप्रदायातलं प्रेम. आताच आषाढी एकादशीच्या दिवशी नुकताच सोनी मराठीने मला महाराष्ट्राचा लाडका कीर्तनकार, त्यांनी तीन महिन्यापूर्वी तो कार्यक्रम आयोजित केला होता, कोण होणार महाराष्ट्राचा, ही त्यांना कल्पना कशी सुचली मला असं वाटतंय ते मागं एक निघालं होतं, मा ती लाडकी आहे का नाही, हे योजना निघाल तर लाडकी बहीण लाडका भाऊ, म्हणून ते म्हणजे लाडका कीर्तनकार सुद्धा करावा, म्हणून त्यांनी तो महाराष्ट्राचा कोण होणार लाडका कीर्तनकार असा उपक्रम सुरू. आमचे आपल्या भागातले योगेश महाराज गायके सुद्धा, ते सुद्धा दोन तीन फेरीपर्यंत होते. काय गोड सगळी मंडळी, एका चढ एक होते हो महाराज. मी फार लहान माणूस, मला वाटलं नव्हतं, पण ही सगळी गुरुजनांची कृपा, तुम्हा सर्वांचे सज्जनांचे मायबापांचे आशीर्वाद आहेत बरं का. मग त्याच्यामध्ये एक दोन हजार कीर्तनकारांचे ऑडिशन आले होते. दोन हजार कीर्तनकारातून गुरुजी एकशे आठ सिलेक्ट केले. एकशे आठ मधून पहिल्या फेरीमध्ये शहात्तर वगळले, बहात्तर ठेवले. दुसऱ्या फेरीत पुन्हा छत्तीस वगळले, छत्तीस, तिसऱ्या फेरीत पुन्हा छत्तीस मधून सहा आणि चौथ्या फेरीत सहा मधून एक. टॉप सिक्स निवडले. ऐका ऐका ऐका, माझं वाक्य पूर्ण होऊ द्या. टॉप सिक्स निवडले आणि टॉप सिक्स मधून पुन्हा एक निवडायचा होता. आता आम्ही सहा जण जाऊन उभं राहिलो, त्याच्यात दोन सोमनाथ महाराज होते. ते निवेदक आमचे फार ईश्वर भाऊ फार हुशार होते. आता कोण होणार महाराष्ट्राचा लाडका कीर्तनकार म्हणायचे आणि पाच मिनिट थांबायचे. हा, ते जर नुसतं सोमनाथ महाराज म्हणले, मी मनाचा पक्का निश्चय केला, सोमनाथ म्हणले तरी तू हालायचं नाही, कारण दोन सोमनाथ आहेत. <laughs> मग त्यांनी पुन्हा सुरू केलं, आता कोण, आता आपण घोषित करणार आहोत होणारा महाराष्ट्राचा लाडका कीर्तनकार. आणि योग असा सज्जन व मायबापा हो, त्या कार्यक्रमामध्ये पूर संपूर्ण महाराष्ट्रातून आपल्या मराठवाड्यातून जाण्याचा सद्भाग्य मला मिळालं. पण पूर्ण महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, तिकडे बऱ्याच सगळ्या भागातून लोक आलेले होते कीर्तनकार, एका सरस एक होते. पण मराठवाड्याचं भाग्य, त्यांनी सांगितलं मराठवाडा ही संतांची भूमी आहे. जगन्नाथ महाराजांनी सांगितलं, हे वेगळं सांगायची गरज नाही, हे संतांचे आपल्या मराठवाड्याचे नाव पुढे नेण्याचं सद्भाग्य तुमच्या आशीर्वादाने मला मिळालं, हा आपला सगळ्यांचा गौरव आहे. विठाला विठाला.
म्हणून मला आता स्वाभिमानानं सांगावं असं वाटतंय की मला असं वाटतंय कीर्तनकार मंडळीपैकी चां चांदीचा वीणा असलेला पहिला कीर्तनकार कोण असं जर म्हणलं तर कोणाचं नाव घ्यावं लागेल? अहो म्हणा की सोमनाथ महाराज आता तरी. विठाला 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 विठाला. नाही, इथून माग कोणाकडे होता का नाही मला माहित नाही गुरुजी. गुरुजी सोन्याचा असेल बुवा कोणाकडे असला तर काय माहित नाही मला, पण तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं चांदीचा वीणा प्राप्त करण्याचं भाग्य आपल्या मराठवाड्याला, आणि मी एक निमित्त आहे आपल्या मराठवाड्याचं नाव नेण्याचं सद्भाग्य मला मिळालं. हे सगळे तुमचे सर्वांचे आशीर्वाद आहेत मायबापा. एक सर्वांच्या आशीर्वादाशिवाय होत नाही. चला, मला हे सांगायचं नव्हतं पण कुठून मी इकडे आलो? हा विठाला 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 विठाला. असे माणसं याच्याकरताच पुढं पाहिजेत महाराज, आहे का नाही? ते उगाच महंत त्यांना म्हणत नाहीत मोठे, आपण त्याला मोठं म्हणतो बरं का. चला, काही गोष्टी गोड नाहीत पण पवित्र आहेत. गोमूत्र आहे का नाही? आयुर्वेदाचार्य यांना विचारा, इथून मी इकडे बोललो बरं का. चला, एक गोष्ट अशी आहे फार गोडही आहे आणि पवित्र आहे. कोणती? माऊली म्हणले, पाहे पादूद पवित्र आणि गोड, पासी त्वचेची पदराड, परिते आवेरुणी गोचीड, अशुद्ध काय न सेविती. एक गोष्ट अशी आहे पवित्र आहे आणि गोड आहे, ती म्हणजे गोमातेचं दूध हे पवित्र आहे आणि गोड आहे. देवाचं नाव पवित्र आहे आणि गोड आहे, तसं संत जीवन पवित्रही आहे गोडही आहे. म्हणून पवित्र सोवळी एकतीच भूमंडळी. चला एक दोन मिनिट तुमचे घेतो आणि या मुद्द्याला पुढे नेतो. काही गोष्टी शास्त्र सांगतात सांगतं ते दिसताना अत्यंत अपवित्र दिसतात पण असायला मात्र फार पवित्र असतात. काही गोष्टी बघा दिसताना पवित्र दिसतात पण असताना अपवित्र असतात. पण काही गोष्टी अशा आहेत दिसताना अत्यंत अपवित्र दिसतात पण असायला फार पवित्र. अशा पाच गोष्टी आहेत. उच्छिष्टम शिवनिर्माल्यम वमनम शवकर्पटम काकविष्टा समुत्पन्ने पंचेते अतिपवित्रता. आता काही लोक म्हणतील हे काय लावलं बुवा महाराजांनी, आहे का नाही? तरी आता सगळी सगळी सुज्ञ मंडळी आहेत म्हणून सांगतो. काही गोष्टी अशा आहेत दिसताना अत्यंत अपवित्र दिसतात पण फार पवित्र असतात. पहिली गोष्ट उच्छिष्टम. उच्छिष्ट म्हणजे उष्ट. चला, उष्ट पवित्र का अपवित्र? उष्ट पवित्र का अपवित्र? हा बरं जाऊ दे, हे नाही कळलं. तरुण मंडळ, उष्ट कोणी कोणाचं खाव? त्यानं तिचं खाव का तिनं त्याचं खाव? हा कोणी कोणाचं खाव? अहो कदाचित तिनं त्याचं खाल्लं तर जमतं बरं का, पण त्यानं तिचं खायचं, त्यानं म्हणजे कोणी कळालं ना, हे त्यानं आपला काही संबंध नाही याच्याशी. हा त्यानं तिचं खायचं नाही, पण काय करावं महाराज, हे जेवायला बसली की हे चलत चलत तिच्या ताटातले दोन भजे खात आहे, ठीक आहे का? कारण याचं पोटच भरत नाही तिच्या ताटातले खाल्ल्यास. उष्ट आहे का नाही? उच्छिष्टम विठाला विठाला विठाला.
चला, उच्छिष्टम उष्ट अत्यंत अपवित्र आहे, पण कोणी कोणाचं खावं? तुका म्हणे शेष सेवीन संत सद्गुरूच शिष्याला उष्ट खायला जमतं, पतीचं पत्नीला उष्ट खायला जमतं आणि भगवंताचं भक्ताला उष्ट खायला जमतं. तो प्रसाद आहे. आणि एक सांगू, मी जरी उष्ट अपवित्र म्हणत असलो तर इथं बसलेले सगळेच उष्ट खातात. मी जबाबदारीने बोलतो, सगळे, अगदी कीर्तनकारासहित, वादकासहित, गायकासहित, श्रोत्यासहित सगळे येताना इथं उष्ट खाऊन आले आणि उष्ट पिऊन आले. तुम्ही म्हणाल काय बोलता महाराज? हो, आम्ही सगळे उष्ट खातो, पण ते पवित्र आहे. कोणतं उष्ट? आत्ता वा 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 आत्ताच मी उदाहरण सांगितलं, ज्ञानोबारायांची ओवी सांगितली. अहो बघा, गोमातेचं दूध बघा तुम्ही, जुन्या काळात शेतकऱ्याकडं कळपच्या कळप गाई असायच्या, खंड्याच्या खंड्या असायच्या हो. आता एकाही खंड्याकडे एकही गाय नाही, इतक्या गाई असायच्या. बघा तुम्ही, त्या गाई शेताकडे जात असताना गिरीबाबा सकाळी जाताना कशा जायच्या? हळूवार जायच्या, हळूवार जायच्या. पण सायंकाळी येताना घराकडे कशा यायच्या त्या गुरुजी? धावत यायच्या, धावत. बघा तुम्ही काय गोड दृश्य होतं होते जुन्या काळात. त्या सगळ्या गावरान गाई घराकडे येताना धावत यायच्या, विष्णुभाऊ पळत यायच्या. पळत असताना पाठीमागे शेपटी पाठीवरती टाकायच्या, पळताना त्यांच्या पायाची धूळ त्या पाठीमागे उडायची. उडणारी धूळ अस्तमानाला जाणाऱ्या सूर्याच्या लाल प्रकाशामुळे लाल बुंद दिसायची. त्या गायीच्या पाठीमागे चालणारा गुरराखी, त्या गायीच्या पायाची धूळ सुद्धा एवढी पवित्र होती की ती धूळ जर त्या गुरराख्याच्या अंगावर गेली तर त्याला सुद्धा कोणता आधार होत नव्हता. ही गायीच्या पायाच्या धुळीची ताकद आहे, पायाच्या धुळीची ताकद. बघा तुम्ही, मग जेव्हा ती गाय घराकडे यायची ना, गाई पळत यायच्या, गाई पळत आल्या की मालकाच्या लक्षात यायचं आता गाय आली. गाय घरी आली की हंबरडा फोडायची. का हंबरडा फोडायची? कोणासाठी? वासरासाठी. गायीनं हंबरडा फोडला, गाय जवळ आली की मालक तिला बांधायचा, गाय हंबरडा फोडायची. गायीनं हंबरडा फोडला की वासरू सुद्धा हंबरडा फोडायचं. गायीनं वासरानं हंबरडा फोडला की मालक सुद्धा हंबरडा फोडीत नव्हता. <laughs> या दोघांनी हंबरडा फोडला की मालकाच्या लक्षात यायचं आता वेळ झाली आहे कशाची? दूध काढायची. मग तो मालक यायचा, डेचकी म्हणा चरवी म्हणा, त्याच्यात गरम पाणी घ्यायचा, वासराच्या जवळ यायचा. वासराच्या गळ्यातलं ते काय म्हणतात तुमच्याकडे? दाव, बिरड, बिरड म्हणतात का नाही? बिरड फोडण्याचा प्रयत्न करायचा, पण वासराला दमच निघायचा नाही. ते वासरू म्हणायचं काही हे बिरडे फिटेल. ते बिरड फोडायचं दम नाही महाराज. बिरड फुटलं की वासरू पळतच जायचं आणि वासरू गाईच्या कासेला लागायचं. पण योग असा, गाईच्या कासेला लागल्या लागल्या दूध येत नाही, नाही येत. मग माऊली म्हणले त्याला सुद्धा प्रयत्न करावा लागतो. काय करतं ते? अहो तानयाचे लागता झटे, तेने अधिकची पाना फुटे, रोषे प्रेमदुन वटे पडियंतयाचे नी. गाय ते वासरू काय करतो?
काय करतं? अहो ढुसणी मारतं, हुमणी म्हणा काय ढुसणी म्हणतं बघा बघ, ढुसणी मारतं. ढुसणी मारली की गाय काय करते? पाना सोडते. गायीनं पाना सोडला की मग त्याच्या मुखात एक दुधाचा घोट येतो आणि मग वासराला मगवाची ओवी आठवते. कोणती? पा हे पा दूध, वा वा काय दूध आहे, काय गोड आहे, काय पवित्र आहे, असं ते वासरू म्हणतं. आता मी पोट भरून पेतो, असं ते वासरू म्हणतं, असं ते वासरू म्हणतं. हे घोट त्याच्या मुखात येतो आणि मग रांजणीवाडीचे, परतूरचे, आहे का नाही, वरफळचे, ही सगळी मंडळी म्हणतात पेव द्या, पेव द्या, पेव द्या. असं म्हणत नाहीत? हा, असं म्हणत नाहीत महाराज. एक घोट त्याच्या मुखात आला.